कुपवाड शहरात टँकर माफियांचा सुळसुळाट. कुपवाड शहरात टँकर माफियांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात झाला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या टँकर माफियांना ऊत आला असून नागरिकांचे आर्थिक शोषण सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे हे टँकर प्रामुख्याने अनधिकृत ट्रॅक्टर, सॉरी, रिटेक. महत्त्वाचे म्हणजे हे टँकर प्रामुख्याने अनधिकृत ट्रॅक्टर टँकरद्वारे पाणी वाहतूक करीत आहेत. यांना RTOची कोणतीही परवानगी नाही. अनेक वाहनांवर नंबर प्लेट नाही, तर बरेच ड्रायव्हर लायसनविना गाड्या चालवत आहेत. अशा बेकायदेशीर टँकरमुळे वाहतूक नियमांची पायमल्ली होत असून नागरिकांच्या सुरक्षिततेलाही धोका निर्माण झाला आहे. याशिवाय हे टँकर खाजगी कंपन्यांना मोठ्या प्रमाणात पाणीपुरवठा करत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. वाहतूक नियमांचे उघड उल्लंघन होत असताना वाहतूक विभाग, RTO याकडे डोळेझाक करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या बेकायदेशीर टँकर माफियावर व त्यांच्या पाठराख्यांवर तातडीने कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी जोरदार मागणी होत आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना निवेदने दिली आहेत. या टँकर चालक व मालकावर कारवाई होणार का, याकडे जनतेचे लक्ष आहे.